बोलवलं, तुकोबाराय म्हणतात, पण मी बघितलं डोळ्यात पाण्याचा थेंब नाही. असं मिथ्या खोटं वागणाऱ्यापासून दूर राहा, तेव्हा तुमच्या भाग्याचा उदय होईल. देवद्वेषी मिथ्याभाषी नामनिंदक हा, जो देवाच्या नावाला नाव ठेवतो की काय हे भजन पूजन टाळ वाजणाऱ्याचं काय खरं नाही, याच्यापासून नक्कीच दूर राहा. तुकाराम महाराजांनी तेच केलं होतं. तेजून या जन लोक म्हणायचे, महाराज अहो काय दुष्काळात तुमची बायको मेली, मुलगा मेला, घरातली 6 माणसं 4 वर्षात समोर मेले, तुमच्या दावणीचा बैल मेला, वडील गेले, मानपान निघून गेला, काय केलं तुमच्या देवाने तुम्हाला आणि काय केलं तुमच्या देवाच्या नावाने?
भक्ती करा.
महाराज म्हणले काय केलं हे माहित नाही, पण हे सगळं चालवणारा तो आहे, म्हणून त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही. तुका म्हणे हासे जन नये कान, देवद्वेषी मिथ्याभाषी नामनिंदक हा निराधारो, ज्याच्या बोलण्याला आधार नाही तो म्हणतो मी बोलतो तेच खरं.
नाही कान
ज्याला वेदाचं वचन मान्य नाही, ज्याला गाथा मान्य नाही, ज्याला ज्ञानेश्वरी मान्य नाही, श्रीमद भगवद्गीता मान्य नाही, तुम्ही माझं ऐकता 2 तास का ऐकता? माझ्या बोलण्याला काहीतरी आधार आहे. मी कसा का होईना हा भंग घेतला. आधारा वाचून काय सांगशील कहाणी. ज्याला आधार नाही ते तर ऐकून एखादा म्हणतो या माझ्या मागं, अरे कशाला तुझ्या मागं या, आज मुलगा बापाच्या मागं जायला तयार नाही, तुला काय अनुभव आहे तुझ्या मागं यायला? तुकोबाराय म्हणतात ज्याला अनुभव नाही ना त्याच्या मागं माणसानं कधीच जाऊ नये. पंथ जे चुकले आपल्या मतीचे, जे मनाच्या मतीच्या मार्गाने गेले आणि त्यांचे रस्ते चुकले, त्यांच्या मागं जाणाऱ्यांनी सावध व्हायचंय.
माघिलाने डोळे उघडावे उघडावे, माघिलाने डोळे उघडावे
वा वा.
उघडावे मागिलाने डोळे उघडावे उघडावे, मागिलाने डोळे उघडावे.
हो पंथ बुडीलासी चालताना कळे, पंथ बुडीलासी चालताना कळे,
पंथ बुडीलासी चालताना कळे, पंथ बुडीलासी चालताना कळे.
मागिलाने डोळे उघडावे, मागिलाने डोळे उघडावे, पंथ बुडीलासी चालताना कळे, पंथ बुडीलासी चालताना कळे, चालताना कळे, चालताना कळे.
पंथ पुढीलांशी चालता न कळे, मागीलांनी डोळे उघडावे. ज्यांना पुढं गेले आणि ते स्वतःच त्या ठिकाणी फसगत करून घेतली, स्वतःचा हात मोडला, गळ्यात टाकला आणि त्यांना कळालं नाही, तर तुकाराम महाराज सांगतात आम्ही त्यांच्या मागे जायला तयार नाही. मग वेदाच्या मागे जा, वेद मार्गे मुनी गेले, संतांच्या मागे जा. ज्याला काही आधार नाही, म्हणजे आधारा वाचून काय काय प्रमाण सांगशील कहाणी. जुन्या काळात सत्यनारायण व्हायचे, आता कधी होतात आणि काही कळू देत नाही लोक. जुन्या काळात थाटामाटात, आता असं लग्न ना असं सत्यनारायण लगेच जेजुरी काही कळू देत नाही. पण जुन्या काळात मोठमोठ्या पूजा व्हायच्या, शेजाऱ्या पाजाऱ्यांना मानापानात बोलवलं जायचं, प्रसाद घ्यायला या. आणि असंच मग देवाने त्या ठिकाणी सत्यनारायणाची पूजा सुरू केली. सत्यनारायणाची पोथी झाली, पोथी झाली. देवा म्हणले आता आपली पोथी पूर्ण झालेली आहे आणि थोड्याच 1-2 मिनिटात आपण प्रसाद त्या ठिकाणी सगळ्यांना वाटून देऊ. घर मालकांना सांगितलं, ओ देवा लगेच पोथी संपवता येत नाही म्हणले. अहो संपली पोथी. नाही नाही जमत नाही. आपण झालं काय? म्हणले शिरा करायचा राहिला अजून. आपण पोथी झाली शिरा करायचा काय संबंध नाही म्हणले, शिरा करावं लागेल, 10-15 मिनिटं लागतील, संपली असली तरी वाढा म्हणले, तुमचं रोजच आहे, त्याला काही एखादं प्रमाण जास्त घ्या. आता काय देवाला प्रश्न पडला बा काय करावं, बोलायचंय पण आता त्याच्या मागे काही पुरावा नाही आणि अनुभव नाही आणि आधार नाही त्याला. देव म्हणले काय बोलावं काय बोलावं. देवाने सगळं पुस्तक उचकलं, शेवट एक पान चिटकलेलं होतं, फाटलेलं होतं, ते उदयाने खाल्लेलं होतं, त्याच्यावर होता पूजेचा विधी, पूजा कशी करावी. ते म्हणले हा एक पान सापडलंय, बघू आता पुढं काय करायचे. अरे मग देवाने सुरू केलं, ऐका तर श्रोत्यांनो, आता मी तुम्हाला सत्यनारायणाची कथा सांगितली, आता मी तुम्हाला पूजेचा विधी सांगणार. सगळ्यांनी मांड्या घाला, सगळ्यांनी मांड्या घातल्या. ऐका तर पूजा कशी करायची, कशी करायची पूजा, कशी करायची, थांबा म्हणले सांगतो कशी करायची पूजा. मांडी घालून बसायचं, तांब्याचा तांब्या धुवून घ्यायचा, मुठभर तांदूळ उजव्या बाजूला ठेवायचे, त्याच्यावर तांब्या ठेवायचा, त्याला तिलक लावायचा, त्याच्या खाली अक्षता ठेवायची, त्याच्यावर नारळ घ्यायचं, नारळ त्याच्यामध्ये ठेवायचं, पण तसं नारळ ठेवायचं नाही, मग त्याच्यामध्ये पान ठेवायचं. कशाचे पानं ठेवायचे, कशाचे पानं ठेवायचे, कशाचे पानं ठेवायचे, एकच पान आहे माझ्याकडे, कशाचे कशाचे ठेवू बाबा हो. ऐका तर श्रोत्यांनो, कशाचंही पान ठेवू नये, कशाचंही पान ठेवलं तर कसंही काही होईल. मग काय कशाचं पान ठेवायचं, पानही भरपूर असतात, नागिनीचे पानं असतात, गांजाची पानं असतात, चिंचेची पानं असतात, लिंबाचे पानं असतात, आंब्याचे पानं असतात. देवा 8:45 झाले म्हणले, पान सांगा लवकर, पान कशाचं ठेवायचं. तेवढ्यात यजमानाने घरातून आवाज दिला, देवा शिरा आवरा म्हणले तुमचा आता. आणि मग देवा म्हणले, ऐका तर श्रोत्यांनो, त्याच्या ठेवायचं पान नागिनीचं असावं, पुंडलिक वरद हरी विठ्ठल. ते म्हणले देवा एका पानावर एवढे पान, असं जर मी बोलत गेलो, अभंग घेतला नाही काही घेतलं नाही तर तुम्ही माझं ऐकतान का नाही? महाराज सांगतात ज्याला आधार नाही अनुभव नाही त्याच्या मागेही जाऊ नका आणि त्याचं ऐकवू नका. देवद्वेषी मिथ्याभाषी निराधारो नुनानुभवा नामनिंदकः, यांच्या कुणाच्याच मागे जाऊ नका, मग तुमच्या भाग्याचा उदय होईल. महाराज थोडीशी काहीतरी खूण सांगा की आम्हाला आमच्या भाग्याचा उदय झालेला त्या ठिकाणी लक्षात येईल. ते लक्षण, ते खूण महाराजांनी अभंगाच्या पहिल्या चरणात.
भाग्याचा उदय, भाग्याचा उदय, भाग्याचा उदय, भाग्याचा उदय, भाग्याचा उदय, भाग्याचा उदय, भाग्याचा उदय भाग्याचा उदय,
भाग्याचा उदय, भाग्याचा उदय, भाग्याचा उदय, भाग्याचा उदय, भाग्याचा उदय, भाग्याचा उदय, भाग्याचा उदय, भाग्याचा उदय.
ते हे जोडी संत पाय, ते हे जोडी संत पाय, ते थोनिया लुठवू माथा, ते थोनिया लुठवू माथा, बोला
ते थोनिया लुठवू माथा, ते थोनिया लुठवू माथा, लुठवू माथा, लुठवू माथा.
रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
रखुमाई,
रखुमाई हरी जय.
तुकोबाराय म्हणतात, ज्या दिवशी तुमचं भाग्य उदयाला येईल त्या दिवशी एक गोष्ट नक्की घडेल. पैसा येईल नाही येणार माहित नाही, घरात चांगलं होईल नाही होणार माहित नाही, परंतु संतांची भेट तुम्हाला नक्की होणार. भाग्याचा उदय ते हे जोडी संत पाय. संत पाय म्हणजे संतांचे चालणारे पाय नाही, ते मिळणं तर चांगलंच आहे, परंतु ज्या दिवशी संतांची भेट कुठल्या ना कुठल्या प्रकारानं आपल्याला होईल, म्हणजे जर तुमच्याकडून महाराजांबरोबर ज्ञानेश्वरीचं पारायण या ठिकाणी घडत असेल तर समजून घ्यायचं तुमचं त्या ठिकाणी भाग्य उदयाला आलं की ज्ञानोबरांच्या मुखातली अक्षरं तुमच्या मुखात येतात. ज्या दिवशी तुकोबरांच्या गाथेचं पारायण होईल त्या दिवशी तुकाराम महाराज तुम्हाला भेटले असं समजून घ्या. कुठल्या ना कुठल्या प्रकारानं संत सेवा तुम्हाला घडली, भजन ऐकायला मिळालं, टाळ वाजवायला मिळाला, तर समजून घ्या तुम्ही आज भाग्यवान आहात आणि संतांची भेट झाली. भाग्याचा उदय ते हे जोडी संत पाय. प्रसंगी कधी कधी महाराज म्हणतात भाग्य जर उदयाला आलं तर देव सुद्धा भेटू नये, पण संतांची भेट व्हावी एवढी संत भेट दुर्लभ आहे. म्हणजे पवना घालवेल पालान, पायी चढेल गगन. पालान म्हणजे हत्तीच्या अंबारीवर बसण्याकरता जे असतं त्याला महाराज म्हणतात वाऱ्यावर टाकता येईल, किंवा स्वर्गाला जाताना आभाळात चालण्याकरता पायऱ्या करता येईल, पण संतांची भेट होणार नाही. बहु अवघड असे संत भेटी. पण जर भाग्य उदयाला आलं तर कधी कधी देवाची भेट महाराज म्हणतात मला नको. झालती नामदेवरायांना, संतांच्या आधी देव भेटूच नाही, कारण तेवढं महत्व कळत नामदेवरायांना देव लहानपणापासून प्राप्त होते. म्हणजे एकदा आळंदीमध्ये नामदेवराय आले आणि सर्व संत मंडळी होते, सर्व भेटले. निवृत्तीनाथ दादांनी बघितलं नामदेव महाराज अखंड ज्याला देवाचा शेजार, मोठा व्यक्ती आला म्हणले, संत मंडळ देवाच्या सानिध्यात राहणारे. निवृत्तीनाथ दादांनी लोटांगण घातलं. कुणाला? हा. आणि मग निवृत्तीनाथ दादांनी लोटांगण घातलं म्हणून ज्ञानोबरायांनी सुद्धा घातलं. सोपान काकांनी नमस्कार केला, मुक्ताईने काही नमस्कार केला नाही. निवृत्तीनाथ दादा म्हणतात, मुक्ता नमस्कार कर. नाही दादा, मी नाही करणार. अगं तुला माहिती का कोण आहे? मोठे महात्मे नेहमी देवाबरोबर राहतात, देव यांच्या हाताने जेवतोय. फिरविले देऊळ जगा माझी ख्याती, नामदेवा हाती दूध प्याला नामदेवाती. घे म्हणले दर्शन. नाही घ्यायचं दादा. का म्हणले हे मडकं कच्च आहे. अगं कोणाला बोलते, देवाबरोबर राहतात. नाही म्हणले कच्च आहे, परीक्षा घ्या. मग आता मडक्याची परीक्षा कुंभाराशिवाय जास्त चांगली कोणाला येत. मग गोरोबा काकाला तेर ढोकीवरून बोलवलं, सगळ्यांना गोल रिंगण करून बसवलं आणि प्रत्येकाच्या डोक्यात थापटणं हाणायला लावलं. प्रथम तो थापटने निवृत्तीनाथा डेरा झाला निका ब्रह्मरूप. गोरोबा काका म्हणले हे मडकं पक्क नाही, अति पक्क आहे, ब्रह्मरूप आहे, यांना माया स्पर्श करू शकत नाही. नंतर ज्ञानोबरांच्या डोक्यात तेची थापटने ज्ञानदेवा ज्ञानदेवाशी आता लेश नाही कोरा कोठे. हे परिपूर्ण आहेत म्हणजे ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानाने भरलेले आहे. सोपान काकाला हाणलं, तेही पक्क मडकं निघालं. शेवटी मुक्ताईला हाणलं, तेची थापटने मुक्ताबाई हानी. गोरोबा काकांनी जरा जोऱ्यात हाणलं. लहान मुलगा बघून आई कधी कधी हळूच चापट हाणती, परंतु आदिशक्ती मुक्ताई होते. त्या मुक्ताईंच्या डोक्यात थापटणं हाणलं. अमृत संजीवनी उतुआली, अमृत संजीवनी उतुआली अमृत. गोरोबा काकांच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. काय म्हणले, आपल्याकडून काय पाप घडतंय. शेवटी राहिले नामदेव महाराज. नामदेव महाराजांच्या डोक्यात हाणलं, डेरा मोकळा झाला नाही, अमृत बाहेर पडलं नाही, चांगलं टिंगूळ आलं, डोळ्यातून टचकन पाणी आलं. नामदेव महाराज देवाकडे पळायला लागले. गोरोबा काका म्हणले, खरं तुम्ही म्हणले होते हे मडकं हे कच्चे म्हणले. आणि शेवटी गोरोबा काका म्हणतात, गोरा म्हणे कोरा राही लागे बाये, कन भरी नाही भाजी.
थोडा सुद्धा देवाजवळ राहतात आणि थोडा सुद्धा त्या ठिकाणी अनुभव नाही का? कारण त्यांना नामदेवरायांना वाटायचं देव हा फक्त विटेवर आहे, पण देव जनावनात आहे. याकरता मुक्ताईने बोध खेचराशी केला आणि ते नाम याला बोधेली, मग गुरु केले. म्हणजे संतांच्या भाग्य उदय झाला की संतांच्या आधी देव सुद्धा भेटू नये, म्हणून महाराज स्वतःच्या भाग्याचं कौतुक पहिल्या चरणात करतात. भाग्याचा उदय ते हे जोडी संत पाय. शेवटी भाग्य संत भेटले की सगळी जीवाची चिंता नष्ट होते. आपली चिंता फक्त संतच नष्ट करू शकतात. रेडे मामा, आपली चिंता आपण कुठं मांडली पाहिजे? संतांसमोर मांडली पाहिजे. एखाद्या प्रापंचिक जीवाकडे जर आपण चिंता मांडली, तुमची एखादी चिंता माझ्या समोर मांडली, तर तुमच्याकडे एक चिंता आहे, त्या चिंता माझ्याकडे दोन उपस्थित आहे. जे दुखणं तुम्हाला आहे ते मला आहे, मी तुम्हाला कसा बरा करू शकतो? एका व्यक्तीला थोडा डोळ्याचा आजार झाला आणि त्याला एका ठिकाणी दोन माणसं दिसायची. किती? दोन माणसं. घाबरला तो. तो म्हणाला लहानपणापासून कधीच झालं नाही अख्ख्या आयुष्यात, काय करावं? टाकळे बांधला गेला डोळ्याच्या डॉक्टरकडे. कोणते कडे दादा? डोळ्याच्या डॉक्टरकडे गेले. डॉक्टर वाचलो म्हणले काल मारता मारता, काय झालं? अहो एका जागी दोन माणसं दिसायला लागले, असं वाटतं डोळे जातात का नजर जाते. डॉक्टर म्हणले काय घाबरायचं कारण नाही, अहो थोडंसं काम आहे म्हणले, नजर वाढले, नंबर वाढला असेल, कमी जास्त झाला असेल, तेवढं आपण चेक करून घेऊ. आणि एवढं एवढं काम घेऊन तुम्ही तिघ जण कशाला आले? याला दोनच दिसायचे, पण डॉक्टरला त्याच्याकडे ती चिंता आधीच आहे, तुम्हाला तो बरा करू शकत. माऊली सांगतात सांसारिक जीव काय करतो, उगाच कोणाला तरी बघितलं की मग त्यांच्या मागे जातात, पळतात, आणि नंतर ते जेलमध्ये गेले की म्हणतात असं वाटलं नव्हतं ते असे असते. तापत्रय तापले गुरु ते वसीले, भगवे ते कोणी म्हणती तारा स्वामी. कुणाच्याही मागे जाऊ नका, जाणून घ्या की हे संत आहे. संतांच्या जवळ गेले, सद्गुरू किसनगिरी बाबांकडे आले, सद्गुरू गुरुवर्य ब्रह्मलीन नारायणगिरी बाबांकडे आले, त्यांच्या समाधीवर पवित्र मस्तक ठेवलं, सद्गुरू गंगागिरी बाबांकडे गेले, तर आपली चिंता जाऊ शकते. तुमच्या आमच्याकडे चिंता जात नाही, प्रत्येकाकडे चिंता आहे आणि प्रत्येक जण आपली चिंता संपवण्याकरता कुठंतरी उभा आहे. पण आपली सगळी चिंता फक्त उजळले भाग्य आता,
उजळले भाग्य आता,
अवघी चिंता वारली, अवघी चिंता
अवघे चिंता वारले, अवघी चिंता वारले.
ओ चिंताच गेली म्हणले. अगदी तुकाराम महाराजांनी सुद्धा परखड सांगितलं, अवघी चिंता, आता कुठे चिंता मांडण्याची गरज नाही. चिंता वारली, वारली म्हणजे मिली, पळाली नाही म्हणले महाराज. अवघी चिंता पळाली, त्यांना माहिती होतं पळून गेलेली परत मागे येते चिंता, पण मिली म्हणजे तिचा समूळ नाश झाला. प्रत्येक जण चिंतेत आहे. परत एकाची बायको मेली, नेहमी सांगत असतो, प्रत्येक जण चिंता संपवण्याकरता लाईन लावून कृष्णा बाबा, म्हणजे माझी चिंता कधी संपेल, पुढच्याची तीच चिंता आहे. घरोघरी मातीच्या चुली असतात. एकाची बायको मेली, मरू नाही मेली, त्याला मी काय करू, मेली बिचारी. तोही वैतागलेलाच होता. 9:05 आपल्याला थांबायचंय, त्यामुळे कुणीही परत आता टेन्शन घेऊ नका. बिचारा वैतागलेला होता. ती त्याला कधी कधी मारायची, बोलायची, हाणायची सुद्धा लाताने, कारण तोही व्यसनीच होता, दारू प्यायचा तो. पण ती एक शेजारचं कुत्रं डसून मेली आणि त्याने मग तिची प्रेतयात्रा काढली. प्रेतयात्रेत बँडवाले होते, नसतात ते वारकरी असतात, पण बँडवाले होते. आणि बँडवाले पुढं, ते बँडवाल्या मागं ते कुत्रं होतं सजवलेलं, त्याच्या गळ्यात हार, फुलं, अक्षदा, नारळ, त्याला गोंडे लावलेले आणि मागं त्या बायकोचं प्रेत. अशी प्रेतयात्रा राम नाम सत्य हे करत करत चालली होती. बाकीच्या माणसांना काही कळालं नाही. पाटील की अशी प्रेतयात्रा पाहिलीच नाही ना कधी. आणि म्हणून त्याने ते एका गाडग्यावाल्याला विचारलं, का हो हा काय प्रकार? तो म्हणला, आंधळा आहे तू, प्रेतयात्रा चालली, हा काय प्रकार? म्हणजे तसं नाही, मला प्रेतयात्रा कळाली, पण प्रेतयात्रेत कधी कुत्रं पाहिलं, ही कुत्र्याचा काय प्रकार? ते म्हणले एवढ्या गर्दीत नाही सांगता यायचं, थोडं बाजूला चला म्हणले. बाजूला घेतलं आणि त्याला सांगितलं, ही जी मेली ना ती त्याची धर्मपत्नी होती, ती त्याला फार त्रास द्यायची आणि हा सारखा चिंतेत असायचा. काल हे कुत्रं तिला डसलं आणि ती मेली म्हणले. मग अहो ते कुत्र्याने तिची चिंताच संपवली म्हणले, म्हणून तिची प्रेत यात्रा काढली, कुत्र्याची मिरवणूक काढली. आनंदी झाला तो. मग त्या व्यक्तीला काही विश्वास बसेना का खरंच हे कुत्रं डसून मेली? म्हणले खरंच हे कुत्रं डसून मेली? तो म्हणले हो मामा खरंच मेले, किती वेळा सांगायचं. मग तो मनात म्हणला, हे कुत्रं कामाचं दिसतं राव. आता चिंता त्याला ती चिंता आहे ना. तो म्हणला एवढं कुत्रं भेटन का? काय मामा वयाला शोभतं का तुमच्या? आत्ता आले, उचलली जीभ लावली टाळूला, आत्ता आले चांगले जाणकार दिसता आणि लगेच म्हणता कुत्रं भेटन का? सकाळपासून माणसं प्रेतयात्रेत मागं नंबर लावून बसले म्हणले, मग त्यांना काय द्यायचं? चिंते चिंता वाढावी, चिंता कमी नाहीये, पण चिंता कमी करणारे कमी आहात. म्हणून महाराज सांगतात ती भाग्यानं संत भेट झाली पाहिजे. तुम्ही मला चिंता, देवगडला येता आपण सर्व भक्त मंडळी नारळ घेतो. आमच्या नामदेव महाराजांचं उदाहरण मी काल सांगितलं.
किसनगिरी बाबा भूत पळवायची, म्हणजे भूताची मानसिकता. भूत म्हणजे खरंच भूत होतं का? कधी कधी मानसिकतेचं भूत होतं, अविचाराचं भूत होतं. मग त्या भूताला पळवण्याकरता बाबा तिथं असायचे. एकदा बाबा बाहेर गेले, गुरुवारी बाबाजी बाहेर गेले, आपले नामदेव महाराज कंधारकर ते तिथं होते. तिथं एक भूत आलं, म्हणजे एक माता माऊली आली, तिच्या अंगात आलं. तिनं केस मोकळे केले, डोळे पांढरे केले आणि ते अंगात आलं तिच्या. शेवटी नामदेव महाराज म्हणले आपण सुद्धा बाबाचे शिष्य, पण बाबा नाही ना. यांनी बाबाची काठी घेतली आणि उदी घेतली आणि उदी अंगावर टाकली आणि म्हणले बोल माई कुठली तू. त्या माईच्या अजून अंगात आलं आणि माईने जे डोळे पांढरे केले आणि त्या नामदेव महाराजांना म्हणते का रे तू काय संन्याशाच्या पोटचा आहे का? आणि जेच भूत त्या नामदेव महाराजांच्या मागं पळायला लागलं, त्यांना वाटलं आकाशात जाऊ का जमिनीत जाऊ, कारण संत ते संत आणि वरून संत दिसतात ते संत, एक थोडासा फरक असतो. देवगडला आल्यानंतर कोणी म्हणतात बाबा आम्हाला विहीर घ्यायची, आमची चिंता मिटवा बाबा, आम्ही कोरडवाहू शेतीत राहतो, मुलाबाळांच्या पाण्याचं. बाबा म्हणतात नारळ घ्या, बाबांच्या पादुकोर ठेवा, बेटावर जा पादुकोर ठेवा, मग नारळ घ्या. तुम्ही माझ्याकडे आले तर मी तुम्हाला पाणी सांगू शकतो का? नाही. आता मामा आहे तुम्ही सांगा. एक जण भेटला मला, माझा मित्र, म्हणला पहाटे पहाटे झाला, म्हणजे शेजारीन बोर घेतला. म्हणलं मग लई पाणी लागलं रे, मला झोपच नाही म्हणलं रात्रभर. अरे लागू दे, गावचा पाणी प्रश्न सुटला. नाही म्हणले, त्याला लागलं ना आपल्याला कुठे. मग तू एक काम कर, तू मला पाणी सांग. अरे बाबा मला नाही पाणी सांगतात, मी तुला एखादं भजन चाल विनोद काहीतरी सांगू शकतो, पाणी नाही सांगू शकत. काय म्हणला, एवढ्या गावचं पाणी पितो तुला पाणी सांगता येणार, सांग म्हणला पाणी. त्याने नेलं बळच घरी, माझ्या हातात नारळ तवा, त्या दोन काड्या दिल्या पाणी पाहायच्या, आणि फिर म्हणला वावरत, मी तुझ्या मागं खोट्या ठोकायला थांबतो तिथं. फिरायला लागलो, कशाचं नारळ हात कशाचं पाणी, मला कळतच नाही तर सांगू कसं तुम्हाला. शेवटी असं नारळ धरून चालायचो, काहीच होईना. त्याला वाटलं याचा इलाज वेगळा आहे, हा रोज 50-50 हजार रुपये बघून येतो, कमीत नाही मी. मग म्हणले याला पैशाशिवाय काय पाणी सांगता येणार नाही. त्याने खिशात हात घातला आणि 500-500च्या मामा 10 नोटा काढल्या आणि माझ्या हातात त्या नारळावर ठेवल्या. सांग म्हणलं आता पाणी. म्हणलं थांब तुला पाणीच सांगतो मी, आता पाणी दिसायला लागलं म्हणलं मला. आता एवढे पैसे, मला पाणी काय, त्याला पाणीच पाहिजे नाही, तुला पाणीच दाखवतो म्हणलं, थांब फक्त आता. बाबा मोकळे असले बा पाणी. तो म्हणला आपल्याला तीच पाखी लागते बरं का. म्हणलं तू थांब म्हणलं. आणि मग माझ्या अंगात यायला लागलं. आणि म्हणलं जिथं जिथं नारळ आले तिथं तिथं बरोबर तू खुटी ठोक, बरोबर नारळ हलवायचो मी. जिथं काट्या आल्या, काट्या दिसल्या, खड्डा दिसलं की मी नारळ हलवायचो, कारण तिथं गाडीच नाही गेली पाहिजे. आणि मग मोकळा केला, 4-5 पॉईंट काढून दिले त्याला, जिथं गाडी जाणार नाही तिथं. आणि मग त्याच्या घरी थांबलो. तो म्हणला तू थांब, मी JCB आणतो. JCBच्या पुढं बोरची गाडी, सगळा रस्ता करत करत बोर घ्यायला गेला. तो म्हणला चल आता रानामध्ये, कशाला बोर घ्यायला सुरुवात करायची. म्हणलं यांनी गाडी आणली, सगळी तयारी केली, याची चिंता कधी आपल्याकडे सुटणार आहे, हा याचं भाग्य आपल्या रूपानं पाहतो पण ते नाहीये हे मला माहिती आहे. त्याला म्हणलं अरे बाबा थोडीशी गडबड आहे. नाही म्हणलं बोर सुरू करू. बरं म्हणलं बोर सुरू कर, पण पाणी वरती नाही बरं का, जवळजवळ 3000 फुटावर पाणी आहे. तो म्हणला 3? अरे कोणताच पानाड एवढं खोल पाणी म्हणलं मला दिसतं आणि तीच पाखी, तू पाणी घे. तू म्हणला 3000 काय लक्ष्मण, 4000 फूट घेऊ, फक्त तू इथं थांब, तू जाऊ नको. म्हटलं अरे बाबा मला सकाळचं जरा नाही नाही नाही, तू सकाळचं मी देऊन टाकतो. म्हणजे तू इथं थांब. तो घरी गेला, बोर सुरू झालं, नारळ पेढे आणण्याकरता गेला, पाणी पूजा करायची होती ना त्याला. घरी गेला, मी त्या बोरवाल्याला विचारलं, सगळा फोपटाच. त्याला म्हटलं भैया ये कुछ लगने वाला है की नाही पाणी बिनी? तो म्हणतो नाही भैया ये ऐसे ही जाने वाला है, कोरडाचे कोरडा. म्हणलं एक काम कर, मोटरसायकल आहे का तुझ्याकडं? तो म्हणला आहे. म्हणलं मला घरी सोड. आणि त्याने मला घरी सोडलं. रात्रभर खडखाड धडधाड खडखाड धडधाड, सगळा बुरका झाला तो मित्र बोर घेणारा. सकाळीच माझ्या दारात आला, जोऱ्यात दार वाजलं. म्हणलं हा आला आला, म्हणलं अवदासाच आली आता. आणि मग बाहेर गेलो, तोंड वगैरे फ्रेश. तो म्हणला तू मला फसवलं. म्हणला काय पाणी सांगितलं आणि पाणी लागलं नाही. मी म्हणलं तुला म्हणलो होतो माझ्याकडे येऊ नको, देवगडला जा, बेटावर जा. मी संत आहे का तू माझ्याकडे भाग्य बघतो? मी तुला म्हणलो होतो माझ्याकडे येऊ नको. तो म्हणला नाही नाही, तू मला फसवलं आणि तुझं वाटुळाच होणार. म्हणला माझाही संयम तुटला. म्हणलं जाऊ दे आता तू बोललाच आहे, माझं होईन तेव्हा होईन. म्हणलं वाटुळ तुझं माझ्या हाताने रात्रीच झालं. म्हणलं परत कोणाकडेच पाणी पाहायला जाऊ नको, संतांकडे जा. हे पवित्र मस्तक हा माता संतांच्या पायावर ठेवा. भाग्याचा उदय ते हे जोडी संत पाय. आणि मग ही संत सेवा मिळाली. तुकोबाराय म्हणतात आता मरण जरी आलं तरी या संत सेवेतून बाहेर निघणार नाही. दुसरं चरण,
हे तो नियानुतऊ माता, हे तो नियानुतऊ माता, हे तो नियानुतऊ माता, हे तो नियानुतऊ माता, ये तो नियानुतऊ माता, ये तो नियानुतऊ माता, ये तो नियानुतऊ माता, ये तो नियानुतऊ माता.
हे तो नियानुटऊ माता.
मरणा वाचोने सर्वथा, मरणा वाचोने सर्वथा, मरणा वाचोने सर्वथा, ये तो नियानुतऊ माता, ये अनुतऊ माता, येतो अनुतऊ माता, येतो अनुतऊ माता माता.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. म्हणा ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
श्री समर्थ.
ओम नमो सद्गुरु जय जय किसनगिरी
म्हणा, टाळी वाजवा.
ओम नमो सद्गुरु जय जय किसनगिरी बाबा.
ओम नमो
बोला बोला सर्वांनी.
सद्गुरु जय जय किसनगिरी बाबा. ओम नमो सद्गुरु जय जय किसनगिरी बाबा.
चराचर प्रतिपालका राई मातेच्या बालका ब्रह्मांड चालका सद्गुरु राया नमो नमो.
सद्गुरु राया नमो नमः. सद्गुरु राया नमो नमः.
किसनगिरी योगेश्वरा दत्तात्रय हरिहरा भक्त पालका विश्वंभरा सद्गुरु राया नमो नमो.
सद्गुरु राया नमो नमः. सद्गुरु राया नमो नमः.
भूत पिशाच निवारका करणी बाधा संहारका सकल दुःख हरका सद्गुरु राया नमो.
हो सद्गुरु राया नमो नमः.
नमो लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा प्राणदाता पुण्यवंता पुण्यशीला सद्गुरु राया नमो.
हो सद्गुरु राया नमो नमः.
सद्गुरु राया नमो नमः. ओम नमो सद्गुरु जय जय किसनगिरी बाबा.
टाळी वाजवा.
नमो सद्गुरु जय जय किसनगिरी बाबा.
ओम नमो सद्गुरु जय जय किसनगिरी बाबा. ओम नमो सद्गुरु जय जय किसनगिरी बाबा.
ओम नमो सद्गुरु जय जय किसनगिरी बाबा. ओम नमो सद्गुरु जय जय किसनगिरी बाबा.
ओम नमो सद्गुरु जय जय किसनगिरी बाबा. ओम नमो सद्गुरु जय जय किसनगिरी बाबा.
येथोनिया लुठवू माथा मरणा वाचोनी सर्वता संत सेवेमध्ये मरण जरी आलं तरी महाराज सांगतात ते स्वीकारायला मी तयार आहे. समाजाला जनाला सांगता सांगता महाराज मनालाही सांगतात, होई बळकट माझ्या मनातुरे धीट. आणि शेवटी हा भाग्योदय आहे, भाग्याला धनी आहे, पर्वकाळ आहे, म्हणून महाराजांनी लोटांगण घातलं. तुकाला लोटांगणी भक्ती भाग्या झाली धनी, येथून या नुठवो माथा मरणा वाचोनी सर्वता. आपली कीर्तनाची नियोजित वेळ संपलेली आहे. कीर्तन सेवा करत असताना एखादा शब्द चुकीचा वाटला असेल, अंतःकरणाला टोचला असेल, वयाला शोभला नसेल, तो माघारी करा. जे बरोबर आहे ते गुरुवर्य शांती ब्रह्मदेवगडचे बाबा, आळंदीचे आमचे गुरुवर्य मंडळी आणि ज्यांचा ज्यांचा श्रवण करण्याचा योग आला त्यांचा आहे. चुकीचं आहे ते माझ्या बुद्धीचे दोष समजा. सुंदर आपला नामसप्ताह या ठिकाणी नामयज्ञ चालू आहे. केली धीटपणे सलगी देवा, वाणी नाही शुद्ध याते एक ठाव, भक्तीने भाव नाही मने विठ्ठल जय जय.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल. आ बोलिले लेकुरे वेडे वाकुडे, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही, हा नाही विचारिला अधिकार मी आपुला.
करा क्षमा अपराध
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकी करा.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम.
तुकाराम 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 पुंडलिक.